हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आज आपण मुलांसाठी, सगळ्यांसाठी मधल्या वेळेच्या खाण्यासाठी एक पदार्थ बघणार आहोत, ओली शेव. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य आहे. इथे मी एक वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, एक वाटी आंबट ताक घेतलेला आहे, पाव वाटी साधं पाणी घेतलेलं आहे, कांदा, एक चमचा तिखट, चवीप्रमाणे लागेल तसं मीठ, नंतर ओलं खोबरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि कोथिंबीर. याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकता. आता सुरुवातीला आपण डाळीचं पीठ आणि हे सगळे पदार्थ एकत्र मिक्स करून घेणार आहोत. डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये आपण हळद, हिंग, तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. तिखट मिठाचं प्रमाण आपल्या चवीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण हे ताक घालून गुठळ्या न होतील असं आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. आपलं हे पीठ आता छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याला पिठलं आपण जसं शिजून घेतो तसं शिजून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपलं हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आपण घालून घेणार आहोत. आणि छान असं याच्यात आपण पिठलं करून घेणार आहोत. आपलं हे पिठलं छान घट्ट झालेलं आहे. याला आता आपण एक वाफ आणून घेऊया. तोपर्यंत आपण ज्याच्यामध्ये हे चवंगे पाडणार आहोत त्या ताटाला आपण तुपाचा हात लावून घेऊया.
त्याप्रमाणेच सोऱ्याला पण आपण लावून घ्या आणि सोऱ्यामध्ये आपण ही जाड अशी चकती घालून घेणार आहोत. जाड शेवेची चकती, त्याला सुद्धा आपण तुपाचा हात लावून घेऊया. आता गॅस बंद करून हे सगळं मिश्रण आपण या सोऱ्यामध्ये घालून घेऊया. हे आपलं थोडं पीठ गरम आहे, त्यामुळे काळजीपूर्वक करा. इथं थोडंसं गार झाल्यावर केलं तरीसुद्धा चालेल. असे आपण आता याचे आपल्याला पाहिजे त्या साईजचे चवंगे करून घेणार आहोत. आपला पितळ्याचा सोरा तुम्हाला जर गरम लागला तर तुम्ही हा आपला लाकडी सोऱ्या आहे त्यांनीसुद्धा असे छान चवंगे पाडू शकता. म्हणजे आपल्या हाताला चटके पण बसणार नाहीत आणि आपले छान चवंगेसुद्धा छान पडतील. आपलं पीठ थोडं कोमट असतानाच आपल्याला हे चवंगे पाडून घ्यायचे. आता निवल्यावर हे आपले चवंगे छान असे खुटखुटीत झालेले आहेत. आता याच्यावर आपण कांदा, थोडं ओलं खोबरं आणि कोथिंबीर असं घालून अगदी खायच्या वेळेला आपण हे सर्व करणार आहोत. अशाच प्रकारे आपण हे सगळे चवंगेसुद्धा तयार करून घेऊयात. सर्व चवंग्यावर आपण कांदा, खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. आपली ही ओली शेव आता खाण्यासाठी तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.